शिव जन्मोत्सव सोहळा 2025 आयोजित माननीय श्री नितीन बानगुडे पाटील, इतिहास अभ्यासक, लेखक, प्रेरणादायी वक्ते यांचे शिवव्याख्यान आज शुक्रवार दिनांक 28/2/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केले आहे. संस्थापक सह्याद्री प्रतिष्ठान, स्थळ जिल्हा परिषद शाळा आष्टी. शिव जन्मोत्सव सोहळा 2025 आयोजित माननीय श्री नितीन बानगुडे पाटील, इतिहास अभ्यासक, लेखक, प्रेरणादायी वक्ते यांचे शिवव्याख्यान आज शुक्रवार दिनांक 28/2/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता.